आझाद मैदान मुंबई या ठिकाणी पोलीस पाटलांचे आमरण उपोषण सुरू असून पगारवाढीसह नूतनीकरण कायमचे बंद करण्यात यावे, निवृत्तीची वयोमर्यादा वाढवण्यात यावी या व अशा विविध मागण्यासाठी सध्या आझाद मैदान मुंबई या ठिकाणी पोलीस पाटील संघटनेचे आमरण उपोषण सुरू असून पोलीस पाटील संघटनेनेही वेळोवेळी संबंधित महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री व विविध मंत्र्यांना भेटून देखील आपल्या पगारवाढीसाठी व नूतनीकरण कायमचे बंद करण्यात यावे यासह विविध मागण्यांची निवेदन देऊन वेळोवेळी मागणी केलेली आहे. तसेच संबंधित गृह विभागाचे सचिव तसेच अर्थ विभागाचे सचिव यांनाही भेटून पोलीस पाटील संघटनेने आपल्या मागण्यांचे निवेदन दिलेले आहे. सध्या आझाद मैदान मुंबई या ठिकाणी विविध राजकीय पक्षांनी व विविध राजकीय नेते मंडळींनीही पाठिंबा जाहीर केलेला असून या उपोषणास पाठिंबा वाढत आहे.